जवळपास बारा महिने झाले ऊसाला रात्रना दिवस पाणी दिलं तरी ऊस वावरात आहे. शेतकरी कसे वर जाईल तसं बारा बारा महिने ऊस वावरात राहिल्यावर शेतकऱ्याचं कसं होईल?
तर भावांनो, आपण आलोय आपल्या शेतामध्ये. आपल्या पाठीमागं पहा, दिसतच असेल, हे पाठीमागे ऊस आहे. आपण ऊसाची लागवड करण्याआधी यामध्ये पूर्णपणे आपण हरभरा पेरणी केली होती आणि हरभरा पेरणी केल्याच्या नंतर म्हणजे अवकाळी पावसाचं काही सांगता येत नाही, कधी येते काही नाही. अवकाळी पाऊस झाला आणि त्यामुळं काय झालं, आपल्या हरभरा पिकाचं पूर्ण नुकसान झालं. म्हणून आपण काय केलं, हरभरा पिकाचं नुकसान झालं म्हणून पुन्हा याच्यामध्ये आपण काय केलं, ऊसाची लागवड केली. आणि दुसरी गोष्ट, आपण दुसरी एक जात लागवड केली होती ज्याचं नाव आहे सिद्धिगिरी. ती आता त्या ठिकाणी समोर आहे, तुम्हाला दिसतेच. आता समोर आपण त्याच्याकडे जाऊ, माझ्या मेवण्यालाच विचारूया त्यांना नेमकं कशा प्रकारचं ऊसाला पाणी दिलं आणि काय काय या ऊसासाठी केलं त्याला विचारून घेऊया. तर सांगा.
रामराम शेतकरी मित्रांनो, जवळपास बारा महिने झाले ऊसाला रात्रना दिवस पाणी दिलं तरी ऊस वावरात आहे. शेतकरी कसे वर जाईल तसं बारा बारा महिने ऊस वावरात राहिल्यावर शेतकऱ्याचं कसं होईल? हे बघा, ऊस वाळून चला चक बारा महिने झाले आज आजच्या सगळा ऊस वाळून चालला आहे. कारखान्यावर न्यायला तयारच नाही.
जवळपास हा जो ऊस आहे सिद्धिगिरी नावाचा ऊस आहे. कोणत्याही पिकाची जरी लागवड आपण केली त्या त्या पिकाचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना झाला पाहिजे म्हणून आपण त्या पिकाची लागवड करत असतो. तर अशा प्रकारे या ऊसाची लागवड केलेली आहे ज्याचं नाव आहे सिद्धिगिरी. या ऊसाची लागवड केल्याच्या नंतर बारा महिने म्हणजे अकरा महिने कंप्लीट झालेले आहेत आणि बारा महिने जवळपास कंप्लीट होत आहेत, म्हणजे जवळपास अकरा महिने वीस दिवस या ऊसाला झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये ऊस आहे. जर आपण कोणत्याही पिकाची जर लागवड केली आणि ते पीक जर वेळेवर जर नाही गेलं तर त्याचा फटका शेतकरी बांधवाला बसतो आणि त्याचं नुकसान अतोनात होते. तर असंच आपल्या ऊसाचं झालेलं आहे. आपला ऊस कारखान्याला जाण्यासाठी तयार आहे, परंतु आपला ऊस कारखानदार नेण्यासाठी तयार नाही आहेत. अशी परिस्थिती आपली या शेतकऱ्यांची आहे. आपलीच नाही तर पूर्ण या शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे. एकतर पीक कोणतं घ्यावं, जर ऊस घेतला तर वेळेवर जात नाही, हरभरा घेतला तर अवकाळी पाऊस येतो आणि त्या हरभऱ्याला हिरावून नेतो. एकतर गहू घेतला, अवकाळी पाऊस येतो, गहू हिरावून नेतो. अशी परिस्थिती आहे. मग करायचं काय शेतकरी बांधवांना? आता ऊस घेतलेला आहे, आता ऊस अशा परिस्थितीमध्ये आहे आणि ते ऊस आपला कारखान्याला जायला तयार नाही, म्हणजे कारखानदार आपल्याला न्यायला तयार नाहीत. एकतर अडचणी काय आहेत, एकतर रस्त्याच्या अडचणी आहेत आणि दुसरी गोष्ट ऊस आपल्या शेतामध्ये असाच आहे. आता तर ऊस नाही गेला तर या ऊसाचा फटका आपल्या शेतकरी बांधवाला बसू शकतो. तर लवकरात लवकर यामध्ये काहीतरी तोडगा निघायला हवा. एकतर सरकारने आपल्या शेतकरी बांधवाकडे लक्ष द्यायला पाहिजे, ज्याच्या शेतामध्ये ऊस आहे त्याच्याकडे लक्ष केलं पाहिजे, त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहेत आपले सरकार. तर अशी परिस्थिती आपल्या शेतकरी बांधवावर आली नाही पाहिजे. चला तर मग आपण पाहूया आपल्या या सिद्धिगिरी या ऊसाला कशा प्रकारचा लाग लागलेला आहे, म्हणजे कशा प्रकारची टिपरे आहेत, आणि किती टिपऱ्यावर आपला ऊस आहे. चला तर मग आपण सविस्तर पाहूया. आता जवळपास हा आपण आता जवळपास हा आपण ऊस तोडलेला आहे, तुमच्यासाठी आणलेला आहे. आणि या ऊसाला आपण टिपरे पाहूया. हा पहा, हे एक टिपरू आहे. आता हे मोडण्यामध्ये जाते, हे खालचं मसनीच्या कात्र्यामध्ये जाते, किंवा आपण जेव्हा आपले ऊस तोडणीगार ऊस तोडगार असतात त्यांच्या कोयत्याने अर्ध टिपरू खाली राहते. हे आपण सोडून देऊ. एक, हे दोन, हे तीन, हे चार, पाच, सहा, सात, हे आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. आणि हा वाडा आहे, इथं पण टिपरे आहेत, एकतीस, बत्तीस, तेहतीस असे टिपरे आहेत. तर जवळपास तीस टिपऱ्यापर्यंत आपला ऊस जातो आणि वर वाडा आपण सोडून दिलेला आहे. अशा परिस्थिती म्हणजे असा ऊस आहे आपला सध्या. जर अजून जर पंधरा वीस दिवस जर ऊस आपला गेला नाही तर या ऊसाचा फटका जोरात आपल्या शेतकरी बांधवाला पडू शकतो. तर यामध्ये काहीतरी तोडगा काढायला हवा, शेतकऱ्यांचा ऊस वेळोवेळी कारखान्याला जायला हवा, असं काहीतरी व्हायला हवं. तर माझ्या शेतकरी बांधवांनो, आपण इथंच थांबूया. जय जवान, जय किसान.